सिनेमातले डायलॉग मी जे सुरुवातीपासून म्हणते, की लोकांचे ते तोंडपाठ आहेत. म्हणजे एक डायलॉग ऐकला, की असं नाही होत, की पुढचा आपल्याला आठवणार नाही. आपल्या लक्षात असतं, की आता पुढचा डायलॉग काय असणार आहे. इतके अवली कलाकार आणि इतके अवली डायलॉग्स आहेत त्याच्यामध्ये. असा एखादा डायलॉग किंवा त्यातले जे वन लाइनर्स आहेत, ज्याने खूप हसायला येतं. खऱ्या आयुष्यामध्ये आपल्याला असे बरेचदा अनुभव येतात, की आपल्या आजूबाजूलाच असे लोकं असतात आणि त्यांना बघून आपल्याला असं काहीतरी सुचतं. तर त्या भागामध्ये असं काही घडलं होतं का, की तुम्हाला खऱ्या आयुष्यात आलेल्या अनुभवांमुळे तो एखादा असा सीन सुचला किंवा तो डायलॉग तुम्हाला सुचला?
एक आमचे स्नेही आहेत पुण्यातले. मोहनकुमार भंडारी नाव आहे त्यांचं. त्यांची मुलगी ऐश्वर्या ही मला सचिन काका म्हणते लहान असल्यापासून तिचा जन्म माझ्यासमोर झाला. ती ना तेव्हा 8 वर्षांची होती किंवा 10 वर्षांची होती, अशीच होती. तिने मला एक जोक सांगितला होता. तो जोक असा होता, की एक म्हातारी बाई असते आणि ती प्रवासात असते आणि ती तिथल्या बाजूच्या एका माणसाला सांगते, की ही जागा आली, हे गाव आलं. प्रवासात असते. गाव आलं की मला उठव हां. तर तो म्हणतो ठीक आहे. आणि नंतर त्याला झोप लागते आणि तो उठतो आणि बघतो तर कळतं की त्याला ते तर गाव मागे राहिलेलं आहे. तर मग तो काय करतो, मग तो काहीतरी करून ती बस फिरवतो. ती बस फिरवतो आणि परत त्या जागेवरती आणून तिला उठवतो, की बाबा ही जागा आली. तो म्हणतो उतरा तुम्ही. म्हणलं नाही मला उतरायचं नाही आहे. मग तुम्ही या गावाबद्दल का सांगितलं? नाही मला औषध खायचं होतं. कळलं तुम्हाला?
तो सीन असा सुचला तुम्हाला.
तो हां, तर तोच जोक मला इतका आवडला होता आणि तो निरागस होता. त्यामुळे मी म्हटलं आपण हे भक्ती आणि व्याकीबरोबर जर हे केलं, त्या एका कुठल्यातरी कॅरेक्टरबरोबर, तर गंमत येईल लोकांना आणि आली गंमत तशी.
कॅरेक्टर.
आणि त्या प्रीमियरला बांधणं तसं तसं झालं.
मग त्याचं बांधणं नंतर झालं तसं अर्थात.
पण त्या प्रीमियर जेव्हा प्रभातला आम्ही पुण्याला केला, तेव्हा तिला आवर्जून बोलवलं होतं मी. आणि तिला सांगितलं होतं, की तू जे मला सांगितलं होतंस ना, ते या पिक्चरमध्ये आहे. ती इतकी खुश झाली तेव्हा. लहान पोर ते नक्कीच खुश होणार ना. तर ते खुश झाली ती बघून, की बाबा सचिन काकांनी मी सांगितलेलं काहीतरी केलं, या चित्रपटात टाकलं.
मग त्याच्यात ती पारसीबाई, मग त्याच्यात डिकरान, डुकरान ते सगळं मग पुढे ते त्यांचं त्यांचं त्यांचं
ते सगळं होत गेलं सगळं हळू-हळू.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.